बीडच्या जिजाऊ महासाहेब मल्टीस्टेट को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेडमध्ये 159 कोटींचा अपहार करून सोसायटीचा मुख्य प्रवर्तक बबन विश्वनाथ शिंदे गेल्या वर्षभरापासून पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर बीड शिवाजीनगर पोलिसांनी त्याला उत्तर प्रदेश राज्यातील मथुरा वृंदावन येथून मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी ताब्यात घेतला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बबन शिंदे हा वेशभूषा बदलून संत महंतांच्या वेशात मथुरा वृंदावन येथे राहत होता. दरम्यान फरार झाल्यापासून बबन शिंदे हा दिल्ली, नेपाळ, आसाम, ओरिसा, उत्तर प्रदेश यासह विविध ठिकाणी लपून वेशभूषा बदलून सतत सिम कार्ड बदलून ओळख लपवून राहत होता. ही माहिती बीड पोलिसांना मिळाल्यानंतर बबन शिंदेला उत्तर प्रदेश राज्यातून ताब्यात घेण्यात आलं आहे. बबन शिंदे याच्यावरती बीड शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये 420, 406, 409, 34 कलमानुसार गुन्हे दाखल आहेत. त्याच्या जिजाऊ महासाहेब मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडच्या बीड आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अशा एकूण चार शाखा आहेत. ठेवीदारांच्या पैशांची उधळपट्टी केल्यानं बँक बुडाली. अनेक ठेवीदारांना बबन शिंदे यांच्यावर गुन्हे दाखल केले. तेव्हापासून बबन शिंदे फरार होता. मात्र पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर आणि आर्थिक गुन्हे शाखा यांनी बबन शिंदेला अखेर बेड्या ठोकल्या आहेत.